नमस्कार मित्रांनो, टी आर पीच्या काळात स्टार प्रवाहावरील मालिका प्रेक्षकांना खूपच आवडतात, परंतु त्यातीलच एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत अल्पावधीतच प्रेक्षकांची खूप मने जिंकली आहे. मालिकेतील आनंदी आणि सार्थकच्या जोडीला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळाली. मात्र आता या मालिकेचा प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे आणि त्यामागचं कारण म्हणजेच स्टार प्रवाहावरील आणखीन एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. लवकरच मृणाल दुसानीस आणि विजय आनंदकरची नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. लवकरच या मालिकेचा प्रोमो स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रदर्शित केला जाणार आहे. त्यामुळे स्टार प्रवाहावर सुरू असलेली मन धागा धागा जोडते नवा ही मालिका आता बंद होण्याची चर्चा सुरू आहे. कारण मन धागा धागा जोडते नवा या मालिकेमध्ये आनंदी आणि सार्थक समोरासमोर आले आहेत. त्यामुळे सार्थक हा तिला पुन्हा मिळवण्यासाठी दिसत आहे. त्यामुळे आनंदी आणि सार्थक हे एकत्र आल्यानंतर मालिकेचा गोड शेवट करून ही मालिका बंद केली जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही मन धागा धागा जोडते नवा ही मालिका पाहताय का आणि तुम्हाला या दोघांबद्दल काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.